आज दाखवणार तुम्हाला बारीक मेथीची भाजी करून. मी स्वच्छ धुवून आणि बारीक चिरून मेथी घेतलेली आहे. आणि तुम्हाला सांगते साहित्य काय काय घेणार आहे मी, चला बघूया. बारीक चिरून 4 कांदे घेतलेले आहेत मी आणि पोपटी मिरच्या कमी तिखटवाल्या, हळद, हिंग आणि राई आणि वरतून आपल्या टाकायला ओलं खोबरं. सुरुवात करूया आपण भाजी करायला. चला कांदा टाकून घेऊया आपण. कांदे थोडे जास्तच घ्यायचे आपल्याला, ह्या भाजीला तर जास्तच लागतात कांदे. आणि व्यवस्थित परतवूया आपण, व्यवस्थित परतून घेऊया आपण. म्हणजे कांदा लालसर होईपर्यंत परतवायचा आपल्याला 2 ते 3 मिनिटं व्यवस्थित परतवूया आपण. आणि ह्याच्यामध्ये मी लसूण पण ठेचलेली ॲड केली आहे. लालसर होत आला आपला कांदा, आपला कांदा लाल होत आलाय. आता आपल्याला ह्याच्यामध्ये मेथी ॲड करायची आहे. सर्वात आधी आपण हिंग टाकून घेऊया. चवीनुसार हळद, जास्त हळद नाही टाकायची ना, कडवटपणा होईल, आधीच भाजी कडू असते. ह्याला पण आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण. तुम्ही भाजीवरनं पण टाकू शकता, याला काय कांदा टाकला तरी मुळतं ना भाजीमध्ये. पण आता भाजी ॲड करूया ह्याच्यामध्ये. व्यवस्थित परतवली आहे. आता ही आपल्याला वाफेवर ठेवायची आहे. चवीनुसार मीठ टाकून घेऊया आपण. मीठ थोडं मी आधी कमीच टाकते. तर ह्याला पण व्यवस्थित परतून घेऊन आपण वाफेवर ठेवायची आहे आपल्याला भाजी. आणि ह्याला काय जास्त वेळ नाही लागत शिजायला. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही बटाटा पण ॲड करू शकता, मी नाही टाकलाय बटाटा. करून घेऊया आपण कांद्यामध्ये व्यवस्थित परतवायची आपल्याला. कांदा, मिरची हे सगळं मिक्स झालं पाहिजे व्यवस्थित. सगळी आपल्याला भाजी आपल्याला टाकून घ्यायची आणि ह्याला खूप छानपैकी धुवावी लागते. त्याची बारीक बारीक काय माती असेल ना ती निघून जाते. थोडीफार राहिली तरी काय हरकत नाही, पण थोडी साफ करावी लागते आपल्याला ही स्वच्छ धुवून. आणि ह्याला अजिबात दाबायचं पण नाही.
आपण झाकण ठेवूया आणि ह्याला काय मध्ये होल आहे तो वाफ बाहेर जायसाठी तर आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं, जास्त पण नाही टाकायचं. चला आपण आता 5 ते 7 मिनिटांनी भाजी बघू आपली. चला आपण भाजी बघूया. भाजी व्यवस्थित शिजली आपली. हे बघा, आता आपण ह्याच्यामध्ये खोबरं ॲड करूया. दाखवते, खोबरं टाकूया आपण. आपल्याला जास्तच खोबरं टाकायचं की ही भाजी कडू असते ना. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया परत एकदा. आणि कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा मेथीची भाजी. आणि तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा, अशी झटपट होणारी मेथीची भाजी. ही भाजी आपली रेडी आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. आणि माझ्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट नक्कीच करा. Thank you.